सूर्य उगवताना दिसतोय तिकडनं, काय भारी वातावरण. खूप झाली काय पुरी झाली? नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, परवा मी रोहायला गेलेलो लग्नासाठी आणि माफ करा हळदीचीच व्हिडिओ टाकली आणि त्याच्यानंतर लग्नाची व्हिडिओ केलेली, पण तो माझा डेटा झाला डिलीट, सो ती व्हिडिओ स्किप झालेली आहे, माफ करा. नाही तर लग्नाचा मस्त लग्न झालेला, लय मजा आली. सो तिकडून मुंबईला आलो, दोन तीन दिवस झाली कामं केली. आता पुन्हा एकदा गावाला निघतोय. काकाची दोन मुलं आलेली मुंबईला गृहप्रवेशाच्या निमित्ताने आणि आता मे महिन्याची सुट्टी पडलेली त्या निमित्ताने. आता वीस पंचवीस दिवस राहिली. आता पुन्हा एकदा गावी जायला निघतोय, कारण मुंबईला आल्यावर आम्ही सुद्धा लहानपणी यायचो मुंबईला वगैरे, खूप मजा असायची, पण ती दोन पाच दिवस मजा असायची. नंतरला मुंबईला येऊन कंटाळा यायचा, म्हणजे गावची सवय असायची ना, ती वेगळीच सवय असायची. पण आता गावी चाललोय, गावीसुद्धा मुंबईतले काही काही चाकरमानी गावी आले, तर ह्यांना खेळायला वगैरे बरं वाटलं. कसं वाटलं राहून?
मस्त.
मस्त वाटला वेदांत तुला?
हो, मस्त.
आम्ही भरपूर ठिकाणी फिरायला सुद्धा गेलेलो, रोज जातात हे गार्डनला पप्पांना वगैरे घेऊन. पण तसं पण लोकल मी कुठं कामाला वगैरे गेलो, जात असेल बाहेर तर वेदांतला वगैरे घेऊन वगैरे जायचो. तर आता निघतोय, आम्ही दोघंच जातोय आणि दोन्ही आज्या मुंबईलाच थांबणार आहेत. सो जरा राहू दे. सो ह्यांनाच दोघांना घेऊन जातोय. यांचे आई वडील काका की गावाला वाट बघतात ह्यांची. तर मागाशी मागेच गेलेलो ना मी गावी बँजो वगैरे वाजव, तेव्हाच बोललो ते वेदांतला तरी घेऊन ये. बोललो आता राहू दे जरा. पण आत्ता चाललोय, लालपरीची तिकीट आहे, पनवेलवरून आत्ता बसायचं आहे. सव्वा आठला बोरिवलीवरून नॅन्सी कॉलनीतून ट्रेन गाडी निघालेली आहे, तर माहिती नाही किती वाजता येईल. सो आता पनवेल एस टी डेपोला जातोय. पनवेल एस टी डेपोतून माझा पहिला प्रवास असणार आहे, कारण मी नेरूल एल पीला बसायचो, पण आता एस टी डेपोतून बघूया किती एस टी वगैरे असतात, भरपूर असतात, तिथं गर्दी असते. पण चला आता जाऊया ना. तू येतेस? <laughs> आई थांबते जरा, परत गावाला पावसात जायला लागेल ना. <laughs> चल
बाय.
Bye bye.
बोल लवकर बोल.
रत्नागिरी.
गाडी भेटले, सीट एकदम लास्टच्या भेटला, गाडी फुल होती, पूर्ण कंजस्टेड आहेत. तर बघाया जाऊया कसा तरी. गरमी होते आणि मित्र भेटलेला आहे एकाच बसमध्ये, सुशांत पन्हाळकाजीचा आहे ना, हां, तर तो भेटलेला आहे, सोबत जाऊया. भरपूर गरम होते. ही बोरवली गाडी आहे, बो सव्वा आठला सुटणारी. गाडीत आमचे रिलेटिव्ह भेटलेत. गाडी बरोबर आलेली आहे इथे पाच वाजून दहा मिनिटांनी. ॲक्च्युअली लवकर आली असती पण फिरत फिरत गाडी आली. मधले मधले गावगाव घेत आले. आता काय माहीत कुठले कुठले गाव घेतले, पण आज गर्दी आहे दापोलीमध्ये. आता मला खाली जाणार आहे, म्हणजे हरणाईला वगैरे जाणाऱ्या गाड्या बघायच्यात आता कुठल्या भेटतायत काय. वेदाने आले तिथं बसले. दिवस उजाडलेला आहे आणि आम्ही पोचलेलो आहोत. अजून घरी पोचायचं पण गावात पोचलेलो आहोत. एसट्या खूप लेट होत्या. आम्हाला वाटलं आम्ही पाच वाजताच पोचलो, आम्हाला वाटलं पाचची मुंबई अंजरला भेटल, पण ती आली सहा वाजता. खूप लेट आले एसट्या वगैरे आणि भरपूर गर्दी होती. इलेक्शन आहे त्या मानाने भरपूरच गर्दी होती. झोप झाली काय पुरी? झाली? अरे तुझी मग आता जाऊन झोपणार नाही? नाही तुला नाही आले, आता गावी आलेत ना.
मला नाही आली.
मग मुंबईत बरं वाटतं की गावी बरं वाटतं?
दोन्हीकडे पण.
दोन्हीकडे पण.
हम्म.
अजून एक महिना राहा, मग गाव बरं वाटेल तुम्हाला. मला पण ना स्टार्टिंग स्टार्टिंगला मुंबई खूप चांगली वाटायची, म्हणजे राहायला वगैरे. नंतर नंतर कंटाळा यायला लागला, पण आता सवय लागली, काय वाटत नाही. पण मुंबईमुळे बऱ्याच गोष्टी शिकलो आहे आणि मुंबईने दुनियादारी शिकवले, त्यासाठी धन्यवाद मुंबईसाठी.
अरे भोंद्या, ए भोंद्या, दुपारी एवढा रखरखा ऊन होता ना, नको वाटला. गावी पण भरपूर ऊन लागतंय. मे महिन्याची सुट्टी मानवणार आहे वाटतं वेगळीच. भरपूर भरपूर टेम्परेचर वाढलं आहे, भरपूर ऊन वाढलं आहे. ॲक्च्युली त्याला कारणीभूत आपणच आहोत. झाडं कमी होत चालली आहेत, जिकडे तिकडे जंगलतोड होत चालले आहेत आणि त्या साईडला विविध प्रकारचे बोलतात ना साईट्स आणि काही ना काही उद्योगधंदे होत आलेत. आता काय होणार, झाडं ही लावली पाहिजेत. आता मी व्हिडिओमध्ये बोलतोय असं नाही, पण खरंच लावली पाहिजेत. आणि पावसाळ्यामध्ये ला कलमं वगैरे मी लावतो आणि प्रत्येक जणांनी लावलं पाहिजे. म्हणजे मी बोलतोय म्हणून नाही, पण प्रत्येक जणांनी एक एक झाड तरी लावलं ना, आणि तो जगवला पाहिजे. नुसता झाड लावून फायदा नाही, मरतो, त्यांनी तो जगवला पाहिजे खरं तर. पण आजकाल झाडं लावायला भरपूर झाडं लावणं खूप गरजेचं आहे, कारण खूप झाडं तुटतात सुद्धा. तर बघूया आता गावी येऊन गावचा रानमेवा खायला भेटतोय. मेन म्हणजे आंबा. आणि आता आंब्याच्या झाडाखालीच आहे, आंबा बघायला आलेलो, लागलेत की नाही. लागले ते बघा, लेट येतो आंबा, लय भरपूर लेट येतो. हा बघा आत्ता आलाय, म्हणजे अजून तयार होत व्हायला अजून पाच सहा दिवस, पिकायला अजून. पण ठीक आहे, लेट येतो. रत्नागिरी आंबा थोडा लेटच येतो आणि आमच्याकडचा तर बराच लेट येतो. खाली एक आमटोरा आंबा आहे, म्हणजे पावसात येतो. पावसात म्हणजे आता पंधरा मेच्या नंतरला येईल पिकल. ही बिटकी बोलतो किंवा आमटोरा आंबा, एवढ लय आंबाट लय आंबट लागतो, पण एकदा खाल्ला ना जरा टेस्ट फील येतो, वास पण भारी लागतो. ह्याचा चिकाचा वास पण ना असा ते काय बोलतात ते भिंगारल्या का येतो, भारी लागतो हा पण. असे आमटोरे आंबे पण खायला मजा येतात, कलमी आंबे पण खायला मजा येतात, पण आमटोरे आंबे पण बरेच आहेत. लिट्टीवाले पण असतात. आता हा छोटा आहे, अजून एक पर्यावर आमच्या तिकडे पर्यावर ना लिट्टीवाला आंबा असायचा, तो पण आता आहे की नाही काय माहीत नाही. पण हे सुद्धा आंबा खायला बरा वाटतात आमटोर, पण एकदा दोनदाच खायचा, नंतरला नाकात ना भेमटा येईल लगेच. कसलं आहेत बघा, असं जर ह्याचं आलं तर आंबा हापूसचं पण ठेवणार पण नाही जो. एवढं आलंय आमटोरच आमटोर. आणि गाय गेली आता गोट्यात. दिवसभर इथं असते सावलीत आणि रात्रीची वाड्यात. दिवसा मोकला मोकला वाटतं ना जरा, म्हणून. संध्याकाळची वाईब बघा काय भारी वाटते. आणि मागल्या दारातून दिसणारा हा आमचा घर.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ थांबवतो इथेच. प्रवास करून गावी आलेलो आहे. आता आहे चार पाच दिवस गावी, बघूया आता कुठे कुठे प्लॅन करायचे आहेत आणि कामं पण करायचे आहेत. गावी गेलं आलो ना, सिरियसली सांगतो, आळस भरपूर येतो. म्हणजे सगळं काही शांत असतं, नेटवर्क नसतो. आता वायफाय पण आमचा वायफायचा रिचार्ज वगैरे संपलेला आहे, तर बघूया तो पण मारायचा आहे. आता ही व्हिडिओ अपलोड करायला मला दुसरीकडे जावं लागणार आहे, तर नेटवर्कचा पण इश्यू आहे, त्यामुळे शांत असतो सगळं. ह्या मे महिन्यात आश्चर्य आहे की लग्नाच नाहीत कोणाची. मुळात पाच मे नंतरला मुहूर्तच नाहीत कोणाची. सो गावी पण जास्त कार्यक्रम नाहीत, पण मे महिन्याच्या सुट्टीला गावी मुंबईकर येतात तेव्हा मजा असते, खेळतात. आमच्याकडे जो खेळायलाच नाही कोण, सगळी गावालाच राहतात. आमच्या वाडीत सुद्धा तरी सगळे म्हणजे साठ ते सत्तर टक्के ना गावालाच राहतात पोरं वगैरे, आणि सगळे कामाला वगैरे मोठे वगैरे झाले. लहान लहान पोरं आहेत पण ती कुठं सायकल फिरवतात हे ते, त्यामुळे क्रिकेट खेळायचे वगैरे आमच्या वाडीत तरी मजा नाही. पण काही ठिकाणी क्रिकेट काय काही काही गोष्टी खेळतात, मजा असते. त्या गोष्टी आता मी मिस करतोय. पण आत्ताची हे व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून का चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटे पुन्हा एकदा असंच नवीन व्हिडिओ तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाडा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.